हॅलो गाईस, तर मी बनवत आहे आज कांद्याची पात. तर त्यासाठी मी आधी डाळ भिजू घातली, गॅस पेटवलं, त्यावरती कढई मांडली, थोडे शेंगदाणे भाजून घेतले, छान असे भाजून घेतले शेंगदाणे. त्यानंतर पात पातीला मी चांगलं धुतलं. नंतर शेंगदाण्याची पे मिक्सरमधून काढून कढईमध्ये तेल ओतलं, जिरे मोहऱ्याची फोडणी दिली. त्यानंतर मी टोमॅटो घातलं, ते छान असं परतवलं. नंतर चवीपुर आपलं पात टाकली कांद्याची, त्याला चांगलं हलवलं, मिक्स केलं समदं. त्यानंतर चवीपुरतं मीठ घातलं त्यामध्ये मी आणि अजून थोडं परतवलं त्याला. तेल सुटेपर्यंत चांगलं परतत राहायचं. नंतर मुगाची डाळ टाकायची वरतून, त्याला पण परतून घ्यायचं. चवीपुरतं तिखट घालायचं, परतून घ्यायचं. मग शेंगदाण्याचं कूट घ्यायचं आणि वरतून टाकायचं, त्याला पण चांगलं परतून घ्यायचं. मग नंतर थोडंसं पाणी टाकायचं, थोडंसं, जास्त नाही, कारण की ते पातळ होतं. चांगली झणझणीत दिसत आहे भाजी. मग त्यावर झाकण ठेवलं. मग नंतर शिजले, छान शिजली आहे भाजी, चांगली झणझणीत दिसत आहे भाजी. बघू शकता तुम्ही किती छान तेल सुटलं आहे त्याला.